Welcome to Priyanka kitchen. Priyanka किचनमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा आणि समृद्धीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. तर आज आम्ही चालले मंदिरात. मंदिरात जायचं म्हणजे आज माझ्या आमची ॲनिव्हर्सरी आहे लग्नाची. तर अं, आता आम्ही मंदिरात चाललो आहे सिद्धिविनायकला आणि स्वामींच्या मठात जायचं आहे. तर तुम्हाला दाखवते, चला. मी आता इथपर्यंत आम्ही आलो, दिंडोशीपर्यंत आलो आहे आता आम्ही. हे बघा, एक मिनिट. आता आम्ही सहा वाजले ना हो? हम्म, सहा वाजलेत बरोबर आता. सिद्धिविनायकला आलो आता आम्ही. गणपती बाप्पांचं दर्शन करणार, नंतर मठामध्ये जाणार. हे बघा मंदिर बघा. आता आम्ही आलोय सिद्धिविनायक मंदिरात. इथे बघा काम चालू आहे रस्त्याचं. आणि आम्ही आता सिद्धिविदय सिद्धिविनायक मंदिरात आलेलो, पण दर्शन काय म्हणजे व्हिडिओ करायला दिला नाही आम्हाला दर्शन, कारण आता सध्या परिस्थिती हे आहे ना, त्याच्यामुळे व्हिडिओ काय मी केला नाही आणि करायला दिला पण नाही. आता मी बाहेर आहे. तर चला आता आपण पुढे निघूया. जातोय. हे बघा, इथून रस्ता आहे. सिद्धिविनायकचं दर्शन केलं, दर्शन करून आता मठामध्ये चाललोय आम्ही. इकडे दाखव ना वासुदेव. हे बघा, ह्या चौकामध्ये आपले वासुदेव सकाळचे येतात ते. एवढी गर्दी नव्हती आहे ना मंदिरात.
त्या बाजूने आलो हम्म, तरी पण आता नाही.
हम्म? मंडे आहे आणि हा सोमवार.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, मंगल श्री स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ. दर्शन करून झालं आता आमचं. आता आम्ही निघालो. इथे जवळच एक विठ्ठल मंदिर आहे, तिथे पाया पडणार. हे बघा, हे छोटंसं एक विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे, छानपैकी.
तिथून.
तर आता सिद्धिविनायकचं वगैरे दर्शन झालं, पण तिथे ना शूट करायला दिलं नाही, म्हणून शूट करता नाही आलं मला तिथे सिद्धिविनायकला. नाही तर प्रत्येक टायमाला देतात करून, पण आता ह्या टायमाला थोडी परिस्थिती हे ना, त्याच्यामुळे दिलं नाही करून. तुम्हाला इथे मी स्वामींच्या मठातलं दाखवलं, स्वामींच्या मठातलं शूट वगैरे करून दाखवलं मी तिथे. तिथे एकशे आठ वेळा जप पण केला मी स्वामींचा. आणि आता छोटंसं एक त्याच्याच बाजूला एक विठ्ठल मंदिर आहे, तिथे दर्शन घेतलं आणि आता आपण घरी निघालो. तर चला भेटूया नंतर आपण घरी. आम्ही आता आलो इथे माटुंग्याला नाश्ता करायला, साऊथ इंडियन रेस्टॉरंट. तर आता आम्ही मेंदूवडा घेतलेला आहे.
मसाला डोसा है, घी में नहीं है, नॉर्मल नॉर्मल एक
आणि कुठला डोसा? नील घावणे बोलतात आपल्या गावी. हां,
आपल्या भाषेत गाव
चटणी बिटणी
काय बोलला नीट
खाऊन बघ कसा लागतो.
नारळाचा असतो ना?
नाही हो, घावणसारखंच असणार. कसा आहे टेस्ट?
सेमच आहे.
डोसा आहे की घावण लागतो?
हम्म.